तर आमदार Bachchu Kadu अमरावतीमधून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रवाना झालेत. तर मुंबई जाम होईल अशी वेळ सरकारनं येऊ देऊ नये अशी प्रतिक्रिया Bachchu Kadu यांनी यावेळी दिली आहे.
आता म- आंतरवाली सराटीपासून ते उपोषणाला निघालेलं आहे. मुंबईमध्ये सुद्धा उपोषण करणार आहे. पूर्ण मुंबई जाम होणार आहे. तुम्ही सुद्धा सहभागी होणार. कसं बघता एकंदरीत या संपूर्ण उपोषणाकडे?
मला असं वाटतं का ती वेळ अ, सरकारनं येऊ देऊ नये. तातडीनं निर्णय लगेच अ, संपर्कात येऊन करावा. सरकार पॉझिटिव्ह आहे या बाबतीत. त्या पद्धतीनं समोर अ, सरकार जर येत असेल तर जरांगे पाटीलनी सुद्धा ते त्या संदर्भात चर्चा करून जे चांगल्या पद्धतीनं होऊ शकते भलं ते करावं.
तर तुम्हाला संपवायचंच असतं तर तुमच्यासोबत चर्चा केली नसती असं प्रत्युत्तर शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाटांनी दिलंय. चार भिंतींच्या आत चर्चा केली असती तर फाशी घ्यायची वेळ आली असती असा गंभीर आरोपही जरांगे पाटलांनी केला होता. त्यावर शिरसाट यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
बरं झालं मी मीडिया समोर समाजात चर्चा केली. चार भीतीत केली असती तर मला यांनी फाशी घ्यायची वेळ आणली असती. बरं झालं समाजाला माहिती आहे. मला तर येड्यात काढलं असतं, माझ्यावर खोटे नाटे आरोप केले असते यांनी. समाजासमोर चर्चा केल्यामुळं समाजाला माहिती आहे चर्चा कशावर चालू आहे. सरा समाज त्यांनी उलट खोटं बोलून समाजाचा रोष त्यांच्याविषयी वाढू नये.
सरकारने जर चर्चा करायचीच नसते किंवा तुम्हाला संपवायचंच असतं तर हे सर्वसंमत चर्चासुद्धा केली नसते. सरकार तुमच्यासारखंच मन मोकळेपणाने चर्चा करायच्या मनस्थितीत आहे. राजकारण इतरांनी केलं असेल, ज्यांनी छत्रपती शिवराज शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली तो फसवण्यासाठी नाही, ते आरक्षण देण्यासाठी.
आपण पाहतोय चार भिंतींमध्ये चर्चा केली असती तर फाशी घ्यायची वेळ आली असती असं मोठं वक्तव्य जरांगे